सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज लोकमत पाणी टाकी येथून पाणी पुरवठा करणारे टाकी येथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. या टाकीवरून कुठल्या नगरामध्ये कशा पद्धतीनं पाणी पुरवठा होते आणि कुठल्या परिसरात कमी दाबाने पाणी येते याची माहिती घेतली. त्यानंतर अंतोळीकर नगर, गैबीपीर झोपडपट्टी, आसरा आदी ठिकाणी प्रत्यक्ष पाणी सोडणारे चावीवाले व नागरिकांशी संवाद साधून पाणीच्या पाण्यासंदर्भात माहिती घेतली. तसेच शहरातील नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा करण्यासंदर्भात सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, विभागीय अधिकारी श्री बाबर आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर जगजीवनराम झोपडपट्टी येथे भेट देऊन पाहणी केली. गेल्या दोन दिवसापासून आरोग्य विभाग, पाणी पुरवठा विभाग, मलेरिया विभाग व विभागीय कार्यालय आरोग्य विभागाने पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले. वैद्यकीय पथक, G N M, A N M, M P W M, आशा स्वयंसेविका यांनी त्या परिसरातील मलेरिया व डेंग्यू.